नमस्कार, मी दीपाली, तुम्हा सगळ्यांचं आपल्या vlog मध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज होता sunday आणि माझी मॉर्निंग जरा लेटच झाली. जरा sunday ला मी जरा निवांतच उठते, कारण सगळ्यांना सुट्टी असते यांच्या कामाला आणि रुद्रच्या शाळेलासुद्धा. आणि आईंना नाईट होती, त्या लवकर येऊन चहा वगैरे घेऊन परत मंडईला गेल्या होत्या दोघंजण, आई आणि बाबा. आणि त्यांनी नाश्ता वगैरे पण केला नव्हता, तरी ती माझी गडबड चालली होती स्वयंपाक आवरायचा, कारण ते आले की ते नाश्ता न करताच गेले होते दोघंजण. म्हटलं आले की डायरेक्ट जेवण करतील, तसं पण खूप उशीर झाला होता, अकरा वाजत आले होते. आणि माझी हे वरतून मला आवाज पण देत होते, कारण मुलांची कटिंग केली होती आज. आज sunday असतं तर sunday ची सगळी कामं आमची चालूच असतात. किराणा ना आणायचा असो किंवा भाजीपाला आणायचा असो किंवा मुलांची कटिंग असो, sunday शिवाय पर्यायच नाही. तर इथे बबलीची कटिंग झाली होती आणि त्याला मला आंघोळ घालायची होती, सो त्यामुळे मग ते मला आवाज देत होते. सो इथे सगळं क कटिंग आवरलं, जेवण वगैरे केलं आणि दुपारच्या वेळेला आम्ही Dmart ला गेलो, कारण महिन्याचा किराणा आणायचा होता म्हणून. पहिल्या वेळेसच इतकं उन्हाचं आम्ही आलो असेल, कारण आईंना पुन्हा नाईटला जायचं होतं रात्री. त्या म्हटलं की आप मला तिकडून येऊन थोडाफार आराम पण करायचा आहे, त्यामुळे आम्ही एवढ्या उन्हाचं किराणा घेण्यासाठी आलो होतो. आणि किराणा घ्यायला सगळेच जण जातो, कारण मला तर फार आवडतं असं नवीन नवीन काय Dmart मध्ये आलं आहे ते घ्यायला आणि बघायलासुद्धा. आणि यांना आम्ही आणतो तर फक्त एवढा मोठा किराणा घेतला, उचलायचं कोण, आणायचं कोण, त्यासाठी आम्हाला यांना न्यावं लागतं. आणि आई तर असतातच नेहमी. आणि इथे यांचं चाललं होतं की मुद्दामून आईंना मोठे मोठे पॅक काढून देत होते. आईंचं आणि यांचं टॉम अँड जेरीसारखं चालूच असतं. त्या आईंना चिडवून देतात आणि आई चिडत राहतात. इथं सो इथं आमचं किराणा वगैरे घेऊन झाला, बिल पण झालं आणि आम्ही पुन्हा घरी जायला निघालो. घरी जाऊन जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळच्या वेळेला, कारण बबली झोपली होती, आई पण आराम करत होत्या, बाबा होते मुलांना बघायला, त्यामुळे मग आम्ही इकडं सुपर मार्केटला आलो होतो, कारण संध्याकाळी बिर्याणी बनवायची होती, कारण मार्गशीर्ष लागणार होता आणि शेवट दिवस होता आज मला नॉनव्हेज खाण्यासाठी, कारण मी महिनाभर काही खात नाही. Dmart ला काही तो तांदूळ बिर्याणीसाठी मिळाला नाही जो ते यांना पाहिजे असतो तो, म्हणून आम्ही ते सुपर मार्केटला आलो. तिथंही थोडासाच राहिला होता, मग त्याच्याच बदले दुसरा मिळता जुळता तांदूळ घेतला आणि मुलांसाठी मला काजू बदाम घ्यायचे होते थोडेफार, ते पण घेतले. आणि त्यानंतर विम बार विम लिक्विड राहिलं होतं ते पण घेतलं आठवणीने, कारण Dmart मध्ये गेल्यावर इतकी गडबड होती की काय घ्यायचं आणि काय नाही राहून जातं. सो बिर्याणी करायची होती, त्यामुळे चिकन घेण्यासाठी थांबलो. तिथं शेजारीच सुपर मार्केटच्या शेजारीच दुकान होतं, पण आज sunday मुळं खूप गर्दी होती तिकडं पण. थोडा वेळ वाट पाहिली, ऑर्डर पण दिली, पण तिथं काही नंबरच लागेना आमचा. थोडा वेळ थांबलो तरी वाट बघत होते की नाही म्हणून.
पण तिथं काही नंबर लागेना, त्यामुळे ते म्हटले चला आपण तिकडं जवळ आपण नेहमी घेतो तिकडूनच घेऊया. आणि इकडं आम्ही थांबलो समोसे घेण्यासाठी, कारण रुदाला आमच्यासोबत यायचं होतं पण थंडीमुळे त्याला आणलं नव्हतं. मग तो म्हणला येताना मला समोसे घेऊन या, त्यामुळे सगळ्यांसाठी पण समोसे घे घ्यायला थांबलो आणि इथून समोसे वगैरे घेतले. कारण जेवायच्या आधी थोडंफार लाईटली नाश्ता पण होईल म्हणून सगळ्यांसाठी घेऊन ठेवलं. आणि फायनली आम्ही आलो आमच्या घराजवळच्या चिकन सेंटरला. तिथं पण बरीच गर्दी होती, कारण आज sunday होता. मार्गशीर्षच्या आधी बरेच लोक खातात, कारण कोण कोण महिनाभर नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे इकडं पण बरीच गर्दी होती. पण तरी नंबर आला पटकन. आणि इथे किस्सा झाला, ही मुलगी मला भेटली, ती मला दीदी दीदीच म्हणत होती आणि यांना म्हणत होती हे तुझे पप्पा आहेत की काय. <laughs> त्यामुळे आम्हाला खूप हसू आलं. सो आता मी इथं घरी आलो, त्यानंतर हे दुकानात थांबले, मी घरी आले पुढे आणि जे स सामान वगैरे आणलं होतं ते काढलं. समोसे रुदाला खायला दिलं, आईंना आणि बाबांना पण दिले. आणि पहिल्यांदा तर चहा ठेवायला घेतला, कारण थंडीने माझं डोकं खूप दुखत होतं. थोडासा चहा घेतला आलं टाकून, तर जरा बरं वाटतं. आणि इथं जरा रुदाची तब्येत पण बरी नव्हती, ताप आला होता त्याला थोडासा, आणि सकाळपासून त्याने जास्त काही खाल्लं पण नव्हतं. म्हटलं समोसे खाई. सो दुपारी आणलेला किराणा तसाच पडून होता, तो पण भरून नव्हता झाला, कारण संडेचा दिवस आज इतका हेक्टिक गेला आहे, कारण सकाळपासून कामच संपत नाही आणि वेळ पण पुरत नाही आहे. सो इथे मी ताईंना जायचं होतं परत नाईटला, त्यामुळे रात्रीचं जेवण करायला घेतलं, यांनी बिर्याणी करायला घेतली आणि मी यांना वाटण वगैरे करून देणार होते. आणि नॉनव्हेजचे सगळे डिशेस आमचे अहोच बनवतात, कारण ते खूप छान बनवतात, टेस्टी एकदम. न बाकीची पूर्वतयारी असते ती मी करून देत असते त्यांना. सो इथे त्यांनी बिर्याणी टाकली आणि भाजी करायला घेतली. म्हटलं त्यांचं होतं आहे तोपर्यंत माझं किराणाचं आपलं सामान भरून होईल म्हणून मी ते भरायला घेतलं. तर ते पण काही जास्त भरून झालं नाही, कारण आमची बबली राघव मध्ये मध्येच येत असतो, हे ओढ ते ओढ त्याचं चालूच असतं. सो इथे थोडाफार किराणा भरला आणि ठेवून दिला, बाकीचा बाकीचा तसाच राहिला आहे पोत्यात, तो भरेल आता सकाळी कधीतरी कामावरल्यानंतर. कारण हे बरण्या घ्यायचं, झाकण उघडायचं, त्यात सांडलवण होती, त्यामुळे म्हटलं जाऊन दे, पण सकाळीच भरून ठेवूयात. सो इथे आता त्यांची बिर्याणी वगैरे बनवून झाली मस्त, आणि भाजी पण छान बनवली आहे, कारण तो नवीन मालवणी मसाला आणला होता त्यांनी काळा, त्याची एकदा भाजी केली होती तर खूप छान चवीला झाली होती. त्यामुळे ते म्हटले की आपण तोच मसाला आणूयात आणि त्याची भाजी करूयात. दिसायला तर खूप सुंदर दिसते, चवीला पण, कारण नॉनव्हेजचे पदार्थ ते खूपच छान बनवतात टेस्टला.
मी फक्त त्यांना तयारी करून देत असते. तेच बनवतात नेहमी, फिश वगैरे असो काही असो, छान बनवतात. आणि त्यांचं झाल्यानंतर मग मी चपात्या करायला घेतल्या, कारण बाबांना नुसता भात वगैरे जमत नाही, ते भात जास्त खात नाही, त्यामुळे मग त्यांच्यासाठी चपात्या करायला घेतल्या. आणि त्यात आईंची गडबड चालली होती निघायची. सो नंतर जेवण वगैरे झालं आणि संध्याकाळी भांडे वगैरे आवरले आणि सगळं आवरेपर्यंत माझं बबली जागच असतो. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.